महायुतीच्याच तुम्ही प्रचार करताय की महाविकास आघाडीकडून सुद्धा तुम्हाला भाऊ आमच्याकडे या, आमच्या प्रचाराला या, आमच्या रोड शोला या, असं काय तुम्हाला बोलवलं जातंय का? आपल्या मनामध्ये असं काय आहे का की आता मी आता अभिनेता आहे, मला नेता व्हायचं असं काय वाटतं का? असं वाटतं का की तुम्हाला मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, असं आमदार व्हायला आवडेल का?
<laughs> का नाही आवडेल ना, पण माझी कामं करून मला आमदार व्हायला आवडेल.
पण दादांच्या आवाजामध्ये आपण थोडंसं प्रेक्षकांना किंवा मतदारांना काय सांगू शकाल की कसं आवाज, दादांचा आवाज काढून जर आमचे प्रेक्षक असतील आणि संपूर्ण महाराष्ट्राला कसं सांगाल की दादांचा एक वेगळा आवाज काढून दादांच्या भाषेत काय आवाज आहे? नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये एक महाराष्ट्राला हास्याचं वेड लावणारे असे आपले भाऊ कदम आपल्याकडे आले आहेत. भाऊजी, आपलं स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. माझा प्रश्न आपल्याला असेल की भाऊ, तुम्ही एवढे महाराष्ट्राला हसवता, म्हणजे तुम्हाला पाहिलं की लोकांना असं भाऊ कदम आले, भाऊ कदम आले हसू येतं. भाऊ, तुम्ही लहानपणापासून कसे होता, तुम्ही शिक्षण कुठे घेतले आणि शाळेच्या काही गमती जमती आहेत का तुमच्या काय थोडेसे?
शाळेच्या गमती म्हणजे मी माझं शिक्षण मुंबईतच झालं आणि तसा बघायला गेलो तर मी शांतच होतो. असं मस्ती करणारा तुम्हाला जो दिसतो तसा नव्हतोच कधी. नंतर नंतर त्यात मी डेव्हलप केलं माझ्यात की, आणि मग विनोदी भूमिकेने सुरू झालेलं माझं हे सगळं करिअर हे विनोदी अंगाने जात गेलं आणि मग कुठेतरी तसं होत गेलं की अरे हे मस्त आहे, आवडतंय लोकांना, मग मी पण आतून हसरा होत गेलो, लोकांना हसवत गेलो. तर खरं शिक्षण माझं मुंबई आणि मग सगळं झालं वडाळा BPT college, त्या तिकडे माझं कॉलेज पण तिकडेच पूर्ण झालं, सगळं शिक्षण तिकडूनच केलं.
अभिनय क्षेत्रामध्ये तुम्हाला कोणी घेतलं, म्हणजे तुम्हाला पहिली संधी कोणी दिली?
पहिली संधी म्हणजे आम्ही मित्र मित्र असे अभ्यासाला जायचो, 10वीचा अभ्यास करायचा असतो ते एकत्र बसून आम्ही अभ्यास करायचो त्यावेळी. आणि मग त्या एक त्याला एक जो होता त्याला डायरेक्टर व्हायचं होतं, म्हणून त्याला ती आवड, म्हणून तो म्हणाला एकांकिका करूया का, तर म्हणलो चला अरे मस्त आहे, करूया आपण, करायला पाहिजे स्टेजची भीती घालवण्यासाठी, म्हणून एकांकिका केली. आणि तिथून मग मला प्राईज मिळालं त्या रोलसाठी. तिकडून मग सुरू झाले आवड की अरे ह्या, मग एकांकिका, मग एकांकिका स्पर्धा, मग दोन अंकी स्पर्धा, असं करत व्यावसायिक नाट्य.
आपण महाराष्ट्राला हसवता, स्टेजवर आल्यानंतर तुमच्या हातात कसली चिठ्ठी नसते, काय नसतं, हे कसं सुचतं आपल्याला की आपण पाठ केलेलं असतं का अचानक तुम्हाला सुचतंय?
नाही, काही गोष्टी अचानक होतात, पण काही गोष्टी रिहर्सल असतात, तर लिहिलेलं असतं प्रॉपर, तर तेच बोलायचं असतं आम्हाला, त्याच्या व्यतिरिक्त नाही बोलायचं. जर अचानक काय आलं तरच आपण एखाद्या वेळी टाकू शकतो, पण स्क्रिप्ट असतं.
आता आपल्या महाराष्ट्रामध्ये नुसते जनताच तुमचे फॅन नाही तर नेते मंडळी सुद्धा तुमचे फॅन्स आहेत.
हो.
तर तुम्हाला महाराष्ट्राचं आपण जर राजकारण पाहिलं तर याच्यामध्ये आवडणारा तुमचा नेता कोण असेल, म्हणजे आहे?
म्हणजे अर्थातच आता अजितदादा आहेत, कारण मी जेव्हा भेटलो त्यांना तेव्हा ते म्हणत होते, अरे मी एपिसोड बघतो भाऊ तुमचे आणि खूप हसतो.
हा,
तो एक एपिसोड त्यांना एक विशिष्ट एपिसोड आहे तो खूप आवडला होता. म्हणजे मला तेच बरं वाटलं की त्यांच्या पण टेन्शनच्या ह्याच्यात सगळे दगदग असते, कामाचं खूप बर्डन असतं, त्यातून ते रिलॅक्स होण्यासाठी बघतात, त्यामुळे त्यांचं पण मनोरंजन करू शकतो याचा खूप मला बरं वाटतंय.
अगदी अगदी. महायुतीच्या माध्यमातून अनेक योजना राबवल्या जातात. आता एक तुम्ही अभिनेता, नेत्यांनी ज्या योजना राबवल्यात, लाडकी बहीण असेल, अनेक योजना राबवल्या, एक अभिनेता म्हणून तुम्हाला काय वाटतं की अशा त्या योजना नुसत्या निवडणुकीपुरत्या आहेत का खरंच लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो?
नाही नाही, लोकांना खरंच फायदा होऊ शकतो, ह्या निवडणुकीपुरत्या नाही आहेत आणि खरंच एक सक्षम महिला उभी राहू शकते या माध्यमातून. ज्या महिलांना पाठबळ नव्हतं त्यांना दादांनी पाठबळ दिलं, एक धीर दिलाय आयुष्यात पुढे येण्याचा. आणि मला वाटतं हे महायुतीचं सरकार आल्यानंतर नक्कीच महिला सक्षम होतील आणि कुठेतरी आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतील.
माझा दुसरा प्रश्न असेल की महायुतीच्याच तुम्ही प्रचार करताय की महाविकास आघाडीकडून सुद्धा तुम्हाला भाऊ आमच्याकडे या, आमच्या प्रचाराला या, आमच्या रोड शोला या, असं काही तुम्हाला बोलवलं जातंय का?
हो, तसे कॉल येतात, पण मी म्हटलं नाही, मी आता महायुतीचाच प्रचार करतोय आणि अजितदादांचा स्टार प्रचारक म्हणून मला नेमलंय, तर मी तीच काम करतोय, शक्य नाही तिकडे जाणं.
मग माझा तुम्हाला थोडा वेगळा प्रश्न असेल की एक आता डॉक्टर अमोल कोल्हे हे सुद्धा अभिनेते होते आणि नंतर त्यांनी अभिनयातून एक फॅन्स तयार केले, प्रेक्षक वर्ग तयार केला, लोकांची सहानुभूती मिळाली आणि अभिनेत्याचे नेते झाले आणि 2 वेळा त्यांना खासदारकीची संधी मिळाली.
हा.
अतिशय उत्कृष्ट संसदपटू म्हणून त्यांना पुरस्कार दिले.
हो.
आपल्या मनामध्ये असं काय आहे का की आता मी आता अभिनेता आहे, मला नेता व्हायचं, असं काय वाटतं का?
ते काय होईल, मी जर नेता व्हायला गेलो तर प्रेक्षक आमचे नाराज होतील, म्हणजे तुम्ही आता आमच्यासाठी काम दिसत नाही टीव्हीवर, तुम्ही आता संसदेत दिसता, भाषणे ठोकता, आमचं कॉमेडीचं काय, आम्हाला हसवायचं त्याचं काय, म्हणून त्यांच्यासाठी मला इथे राहायला पाहिजे, तिकडे राजकारणात जायला नको असं मला वाटतं.
माझा अगदी शेवटचा प्रश्न असेल आपल्याला की जर आपण आता महायुतीच्या माध्यमातून प्रचार करताय, लोकांपर्यंत पोहोचताय, थेट लोक आपल्याला पाहतात, भेटतात, हस्तांदोलन करतात, मिठ्या मारतात, शुभेच्छा देतात, असं वाटतं का की तुम्हाला मला आमदार झाल्यासारखं वाटतंय असं?
<laughs> नाही खरंच आता ना मला सवय नव्हती, पहिल्यांदाच करतोय मी हे, पण हे असं वाटतं की मला एवढे भेटतात तर जे आपले महाराष्ट्रातले नेते आहेत नामवंत आणि नावाजलेले, त्यांचं काय होत असेल, किती जणांना तोंड द्यावं लागत असेल. मला तर भाऊ मस्त मस्त एवढंच बोलतात, त्यांना तर ते सगळं तक्रारी सांगत असतील, तर कोणाकोणाचे ऐकायचे आणि कुठल्या टेन्समध्ये ते असतील.
अगदी.
ग्रेट आहेत खरंच सांगतो.
तुम्हाला आमदार व्हायला आवडेल का? पण
का नाही आवडेल ना, पण माझी कामं करून मला आमदार व्हायला आवडेल.
अगदी माझा शेवटचा प्रश्न दुसरा असेल की आमदार जर झालात तुम्ही तर जनतेच्या कुठल्या प्रश्नांवर तुम्ही जास्त काम कराल?
नाही, मी खरं सांगतो, मी एकतर आपलं सांस्कृतिक क्षेत्र आहे जे माझं, त्या क्षेत्रात आमचे जे बॅकस्टेज आर्टिस्ट आहेत किंवा ज्या त्रुटी आहेत त्या चांगल्या करण्याचा प्रयत्न करीन. आणि मायबाप जे प्रेक्षक आहेत, आपली जनता आहे, त्यांच्या काही गोष्टी आहेत ज्या त्यांना मिळाल्या नाहीत, योजना असतील ज्या आपल्या सरकारी योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मला करावंसं वाटेल. जे ज्यांना काही लोकांना माहीतच नाही ह्या योजना येतात, तर त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत असं मला वाटतं.
आपण महायुतीचे स्टार प्रचारक म्हणून सर्वत्र फिरताय आपण, तर आपल्याला असं वाटतं का की मी खरंच लोकांच्यात असं राहावं, असं जावं, त्यांचे प्रश्न सोडवावेत आणि अभिनेत्याकडून नेत्याकडे जावं आणि नेत्यांनी प्रश्न सोडवावेत, असं काय वाटतं का आपल्याला?
नाही, खरंच वाटतं. म्हणजे मी आता फिरतोय तर मी पाहतोय ना की काय काय गावात जातोय मी, तिकडे बघतोय काय काय गोष्टी, त्यांच्या अडचणी आहेत. तर त्या म्हणजे गल्ली बोळातून फिरताना कधी कधी मुंबईत सुद्धा झोपडपट्टी एरियातून फिरताना ते खूप हे होतं, अंगावर येतं. पण खरंच त्या त्यांच्या अडचणी सोडवल्या पाहिजेत. त्या काही साध्या अडचणी येतो, पाणी पाहिजे, लाईट बिल पाहिजे, लाईट पाहिजे, त्यांना सुखसुविधा ज्या आहेत, शौचालय बांधून दिली पाहिजेत. ह्या गोष्टी त्यांच्यासाठी गरजेच्या आहेत, कारण आजारपण एवढी वाढत आहेत ना, त्या पहिल्या गोष्टी सोडवल्या पाहिजे. हॉस्पिटल पाहिजे, शाळा पाहिजे. म्हणून ह्या जर करता आल्या मला तर मी नक्की करेन.
अगदी शेवटचाच प्रश्न, आपण घाईत असताय, आपण दादांचा, अजितदादांच्या माध्यमातून महायुतीचा प्रचार करताय, दादांचे स्टार प्रचारक म्हणून करताय, दादांच्या आवाजामध्ये आपण थोडंसं प्रेक्षकांना किंवा मतदारांना काय सांगू शकाल की कसं आवाज, दादांचा आवाज काढून जर आमचे प्रेक्षक असतील आणि संपूर्ण महाराष्ट्राला कसं सांगाल की दादांचा एक वेगळा आवाज काढून दादांच्या भाषेत काय आवाज द्या?
मी खरंच माफी मागतो, दादांचा आवाज काढू शकत नाही.
तुम्ही सगळ्यांचे आवाज करता, दादांचा थोडा ट्राय तर करा.
नाही, आमचे निलेश साबळे साहेबच काढतात, ते करेक्ट आवाज काढतात.
<laughs> निलेश साबळे तर आमचे पुरंदरचं भूषण येते.
हो, कारण त्यांना येतो तो आवाज.
तुला आवाज कोणाचा येतो एकदम तुम्हाला थोडा <laughs> तर
नाही, मला आवाज नाही, मिमिक्री नाही करता येत आता. पण मी तुम्हाला सांगतो, जसे संसदपटू आपले चेतन तुपे आहेत, हे सुद्धा संसदपटू आहेत आणि 20 वर्षांनी तो मान पुणे शहराला, हडपसर शहराला मिळाला, हे पण सांगण्यासारखे आहे.
अगदी
आणि खूप चांगलं व्यक्तिमत्व, स्वभाव चांगला, मन मिळावं आणि मला वाटतं अशी निवडून आमदार आलेच पाहिजे, जेणेकरून पुणे शहराचा, हडपसर शहराचा विकास होईल.
तर आपण आपल्या स्टुडिओमध्ये अतिशय वेळात वेळ काढून आपले महाराष्ट्राच्या सर्व जनतेच्या चेहऱ्यावरती हास्य फुलवणारे भाऊ कदम आले होते आणि त्यांनी आपल्याशी अतिशय मोकळेपणाने गप्पा मारल्यात. भाऊ, आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात, अशीच आम्हाला वेळोवेळी संधी द्या आणि आमच्या स्टुडिओत येत जा आणि आमच्या प्रेक्षकांना आपलं आव्हान करा. आपल्या अभिनेत्याला आणि आपल्या आतमधल्या नेत्याला या पुढच्या काळामध्ये आमच्या या ठिकाणी स्टार महाराष्ट्राकडून शुभेच्छा असतील. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा.
आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.